साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. प्रतीक्षेमध्ये उभ्या असलेल्या महिला हेरायच्या, त्यांना कुठं जायचंय, चला आम्ही सोडतो म्हणून कारमध्ये लिफ्ट द्यायची. काही अंतरावरती गेल्यावरती निर्मनुष्य ठिकाणी कार रस्त्याच्या कडेला घेऊन कारमध्ये बसलेल्या त्या महिलेला धमकावत, मारहाण करत त्यांच्या अंगावरील दागिने, जवळील पैसे बळजबरीनं हिसकावून घ्यायचे आणि तिला कारच्या खाली उतरवून धूम ठोकायची. अशा पद्धतीनं महिलांना लुटणारी एक सराईत गुन्हेगारांची टोळी पोलिसांनी पकडली आहे. या टोळीमध्ये एका पुरुषासह दोन महिलांचा आणि एका अल्पवयीन मुलीचा समावेश आहे. नगर कल्याण महामार्गावरती पारनेर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये गेल्या काही दिवसामध्ये अशा अनेक लुटीच्या घटना घडल्या आहेत. प्रत्येक घटनेमध्ये साम्य होतं, त्यामुळे पारनेर पोलीस या टोळीच्या मागावरती होते. पोलीस निरीक्षक समीर बारवकर यांनी खबऱ्यामार्फत या टोळीचा माग काढण्याचा देखील प्रयत्न केला होता, मात्र ही टोळी हाती लागत नव्हती. दहा फेब्रुवारी रोजी सकाळी साडेदहाच्या सुमारास असाच प्रकार पुन्हा घडला. मालन कोंडिबा जाधव या नगर कल्याण महामार्गावरती ढोकी गावाच्या शिवारामध्ये हॉटेल एस के जवळ वाहनाची वाट पाहत उभ्या होत्या. त्यावेळी त्यांच्याजवळ एक कार येऊन थांबली. कार एक पुरुष चालवत होता, तर कारमध्ये दोन महिला आणि एक लहान मुलगी अशा तिघीजणी बसल्या होत्या. त्यामधील एका महिलेनं मालन जाधव यांना आजी कुठे जायचं असं विचारून कारमध्ये बसा, आम्ही सोडतो तुम्हाला असं म्हणून कारमध्ये बसवलं. थोडं अंतर पुढे गेल्यानंतर कारमधील पेट्रोल संपलं असं म्हणून कार रस्त्याच्या कडेला थांबवून जाधव यांना दमदाटी करत त्यांच्याकडील रोख रक्कम आणि सोन्याचे दागिने असा ऐवज बळजबरीनं हिसकावून घेत त्यांना कारच्या खाली उतरवून दिलं आणि त्यांनी तिथून पोबारा केलाय. या घटनेनंतर मालन जाधव यांनी तातडीनं ढोकी टोल नाक्यावरती कामाला असलेल्या आपल्या नातवाला फोन करून ही माहिती दिली. त्यावेळी सदर कार ही टोलनाका पास करून पुढे गेली होती. त्या मुलानं पुढील गावामध्ये असलेल्या आपल्या मित्रांना फोन करत कारचं वर्णन सांगितलं. त्यानंतर अनेक गाड्यांचा ताफा या कारच्या शोधामध्ये निघाला. अखेर टाकळी ढोकेश्वर येथील पारनेर चौकात ही कार अडवण्यात आली. त्यावेळी त्या ठिकाणी मोठा जमाव जमा झाला होता. या जमावानं या टोळीची चांगलीच धुलाई केली आणि टाकळी ढोकेश्वर येथील पोलीस चौकीमध्ये नेलं. ही माहिती मिळाल्यानंतर नगर ग्रामीणचे पोलीस उपअधीक्षक संपतराव भोसले, पोलीस निरीक्षक समीर बारवकर, पोलीस उपनिरीक्षक रणजित मारक यांच्यासह पारनेर पोलीस पथकानं तिथे जाऊन या टोळीला ताब्यात घेतलं. सर्व रस्ता लूट करणाऱ्या आरोपींवरती गुन्हा दाखल झाला. यामागे अजूनही घटनांचा उलगडा होणार आहे असं दिसतंय. या घटनेचा पुढील तपास पारनेरचे पोलीस निरीक्षक समीर बारवकर यांच्या मार्गदर्शनाखाली पारनेरचे पोलीस करतायत. विनोद गायकवाड, सी चोवीस तास, पारनेर.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, एम जी रोड आणि सावेडी, अहिल्यानगर.